तोंडावरती मास्क लावून, तोंडावरती कपडा बांधून फिरते 5 ते 10 वर्षापासून. आणि तेच आपल्याला अजून बीडकरांचं सर्वात मोठं जर दुर्दैव असेल तर ते बीड करांना तीच लोक स्वप्न दाखवत आहेत की आम्ही विकास करू. म्हणजे 35 वर्षापासून त्यांनी काय केलं नाही म्हणून ते आज कपडा बांधून रोडवर फिरतात आणि तीच लोक पुन्हा स्वप्न दाखवत आहेत. यापेक्षा मोठं या लोकांना एक येथील जनतेला पर्याय म्हणून आम आदमी पार्टी एक चांगला पर्याय बीड शहरामध्ये दिलेला आहे.
सांगाल येडे साहेब, बीड नगर परिषदेची निवडणूक ही अंतिम टप्प्यात आहे, प्रचारही उद्या संपेल. काय विजन आहे तुमचं, कशा पद्धतीने प्रचार करत आहात?
आता आपणच म्हणलात की नगर परिषदेची निवडणूक ही अंतिम टप्प्यात आहे आणि तयारी पूर्ण झालेली आहे. आम आदमी पार्टी देखील पूर्ण ताकदीनशी या निवडणुकीमध्ये उभे आहे. विजन तर आम्ही जनतेसमोर मांडलेलं आहे. हमेशा ह्या लोकांनी ज्या पद्धतीनं बीडच्या नागरिकांची पिळवणूक केलेली आहे आणि ज्यांनी 35 वर्षापासून या बीड नगरपालिकेवरती सत्ता भोगलेली आहे आणि त्या 35 वर्षापासून सत्ता करून देखील जे विकासाचं विकास करू विकास करू म्हणतायत आणि तेच विकास करणारी मंडळी तोंडावरती मास्क लावून, तोंडावरती कपडा बांधून फिरते 5 ते 10 वर्षापासून. आणि तेच आपल्याला अजून बीडकरांचं सर्वात मोठं जर दुर्दैव असेल तर ते बीड करांना तीच लोक स्वप्न दाखवत आहेत की आम्ही विकास करू. म्हणजे 35 वर्षापासून त्यांनी काय केलं नाही म्हणून ते आज कपडा बांधून रोडवर फिरतात आणि तीच लोक पुन्हा स्वप्न दाखवत आहेत. यापेक्षा मोठं या लोकांना एक येथील जनतेला पर्याय म्हणून आम आदमी पार्टी एक चांगला पर्याय बीड शहरामध्ये दिलेला आहे. आम आदमी पार्टीने 14 उमेदवार प्लस एक नगराध्यक्ष दिलेला आहे आणि या बीड शहरामध्ये आम आदमी पार्टीचं जे विजन आहे की आरोग्य असेल, शिक्षण असेल, परंतु या गोष्टीकडे न जाता आम आदमी सामान्य नागरिकांना येथील सत्ताधाऱ्यांनी फक्त गटर, नाली आणि रस्ता एवढ्यातच गुंडाळून ठेवण्याचं काम केलं आहे. परंतु आम आदमी पार्टी याच्या पलीकडे देखील नगरपालिकेमध्ये काम होऊ शकतात. या कामाचं आम्ही आम आदमी पार्टीनं घोषणापत्र केलेलं आहे. खरं तर घोषणापत्र नसून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या सर्वसामान्य नागरिकांना ज्या सुविधा दिलेल्या आहेत ज्या संविधानामध्ये, त्या पुरवण्याचं काम आम आदमी पार्टी करत आहे. जसं की पाणी असेल, शाळा असेल, आरोग्य केंद्र असेल, व्यायामशाळा असेल, या अशा ज्या सर्व मूलभूत सुविधा आहेत त्या पुरवण्याचं काम आम आदमी पार्टीचं विजन आहे आणि जे संविधानामध्ये जे विजन आहे ते देण्याचं काम आम आदमी पार्टी करणार आहे. हाच विषय घेऊन सामान्य जनतेपर्यंत आम आदमी पार्टी जात आहे.